नमस्कार मंडळी, तर मी आज सोयाबीनची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी पाव किलो सोयाबीन घेतले आहेत. गरम पाण्यात भिजवून घेतले आणि 1 चमचा मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यामुळे आपण सोयाबीनमध्ये मीठ टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मीठ टाकून व्यवस्थित हलवून 15-20 मिनटं झाकून ठेवणार आहे. आता ग्रेव्हीसाठी मी 3 कांदे, 3 टोमॅटो, 2 लाल मिरच्या, आलं आणि खडे मसाले घेतले आहेत. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि खडे मसाले हे तुमच्याकडे जे असतील तुम्ही ते टाकू शकता, कमी अधिक. ते परतून घेतले. त्याच्यानंतर मी कांदे, टोमॅटो, आलं, मिरची हे पण परतून घेतलं. 2-3 मिनटं परतल्यावर मी त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आणि हे शिजवून घेते. हे 4-5 मिनटं शिजवून घेतलं आणि आता ते गार झाल्यावर त्याची ग्रेव्ही करून घेतली. आता कढईमध्ये तेल टाकून घेते आणि लाल चटणी आणि तुम्ही जो घरात वापरता मसाला, मी पावभाजी मसाला वापरते घरात, मग तो टाकून घेतला आणि ग्रेव्ही टाकून घेतली. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मी सोयाबीन पाण्यातून निथळून घेतले आहेत, ते बाजूला तुम्हाला दिसत असतील. आता मसाला परतून घेतला आहे. आता मी त्याच्यात 2 चमचे डाळीचं पीठ टाकते. पीठ टाकल्यामुळे मसाला आपला सोयाबीनला व्यवस्थित लागतो आणि खूप छान चव पण छान लागते. आता ते व्यवस्थित परतून घेतलं आहे. डाळीचा कच्चापणा निघाला. त्याच्यात मी आता सोयाबीन टाकून घेते. आपण सोयाबीन कोरडेच करणार आहोत, त्याच्यासाठी मी व्यवस्थित परतून घेतलं, मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि परतून घेतलं. आता सोयाबीनमध्ये मी मिक्सरचं भांडं धुवून 1 वाटी पाणी टाकून घेतलं, कारण आपण ग्रेव्हीची भाजी करणार नव्हतो, आपण कोरडे सोयाबीन करणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान चवीला लागतात. आता मी झाकण ठेवून 7-8 मिनटं मंद गॅसवर शिजवून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कलरही छान आलेला आहे आणि आपली भाजी शिजलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आता आपण गरमागरम पोळीसोबत सोयाबीन तयार झाली आपली भाजी. तर या जेवायला आणि या पद्धतीने नक्की करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.